तर बघा काय काय पत्रक आहे, याच्यात काय म्हटलेलं आहे. पवित्र पोर्टलद्वारे नियुक्त शिक्षण सेवकांना शिक्षण सेवक योजना लागू न करता नियमित वेतन श्रेणीत नियुक्तीबाबत वेतनास संरक्षण देण्याबाबतचा प्रस्ताव. शिक्षण विभाग प्राथमिक जिल्हा परिषद यवतमाळ अंतर्गत पवित्र पोर्टलद्वारे शिक्षण सेवक भरती प्रक्रिया दोन हजार चोवीसमध्ये खालीलप्रमाणे शिक्षण सेवक यांना नियुक्ती देण्यात आली आहे. शालेय शिक्षण विभाग व क्रीडा विभागाचे सव्वीस डिसेंबर दोन सोळा डिसेंबर दोन हजार बावीसच्या शासन निर्णयातील मुद्दा क्रमांक एक ते नऊनुसार नमूद अटी व शर्तीची तसेच संदर्भ एक क्रमांक तीनचे शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचे दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार अकराचे शासन निर्णयातील नमूद एक ते तीन मुद्द्याची पूर्तता करीत असलेल्या पवित्र पोर्टलद्वारे नियुक्त शिक्षण सेवक यांना शिक्षण सेवक योजना लागू न करता नियमित शिक्षक पदावर नियुक्ती देण्याबाबत तसेच त्यांना त्यांच्या पूर्वीच्या सेवेच्या वेतनास संरक्षण देण्याबाबत नमूद आहे. त्या अनुषंगाने मी मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यवतमाळ, महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम एकोणीसशे सदुसष्टचे कलम पंच्याण्णवनुसार प्राप्त अधिकारान्वये संदर्भीय शासन निर्णयानुसार खालीलप्रमाणे नियुक्त शिक्षणसेवक यांना पूर्वी सहाय्यक शिक्षक या पदावर सेवा केली असल्याने त्यांना शिक्षण सेवक योजना लागू न करता नियमित शिक्षक पदावर नियुक्ती तसेच पूर्वीच्या सेवेच्या वर वेतनास संरक्षण देण्यात येत आहे. अटी व शर्ती बघा. निवड झालेल्या नवीन पदाची व पूर्वीच्या पदाची वेतनश्रेणी समान असल्यास कर्मचाऱ्यांच्या पूर्वीच्या पदावरील सेवा ज्येष्ठता लागू होणार नाही. तथापि पूर्वीच्या पदावरील सेवा ग्राह्य धरून वरिष्ठ निवड श्रेणीचे लाभ देय होतील. शासन निर्णय दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार अकरानुसार नवीन नियुक्ती प्रकरणाची पूर्वीची सेवा सेवानिवृत्ती वेतनासाठी ग्राह्य राहील. सदर पदावरील नियुक्ती नवीन नियुक्ती असल्याने वेतनास संरक्षण देण्यात आले तर नियमानुसार परीक्षाविधीन कालावधी लागू राहील. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाचा हा पत्रक आहे, हे आपल्याला समजलं असेल. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.